प्रभाग क्रमांक आठ अ मधून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अन्सारी फातिमा अब्दुल समद यांना दोन हजार एकाहत्तर, सबाह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सबाह आफरीन साजिद अन्सारी यांना सात हजार बावन्न, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीच्या सुरेखा रवी थोरात यांना एक हजार आठशे चौदा, भारतीय जनता पार्टीच्या राबिया समरीन अब्दुल कबीर यांना एक हजार आठशे अठ्ठ्याण्णव आणि नोटाला एकशे त्र्याऐंशी असं मतदान झाले. या प्रभागातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सबाह आफरीन साजिद अन्सारी या विजयी झाल्या आहेत. प्रभाग क्रमांक आठ ब साठी भारतीय जनता पार्टीच्या इजाते अनुजा अनिल यांना दोन हजार दोनशे पंचेचाळीस, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीच्या देशमुख कुसुम वसंत यांना आठशे अठ्ठेचाळीस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या रंजना अमित पातलिंग यांना दोन हजार आठशे बेचाळीस व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सबिहा बेगम हसन बाजहाव यांना सहा हजार सहाशे एकोणसत्तर, डॉक्टर आंबेडकर सेना नॅशनलचे पठाण फरहाद बेगम जब्बार खान यांना एकशे अठरा, नजमा बेगम शेख रियाजुद्दीन अपक्ष यांना एकशे चाळीस आणि नोटाला एकशे पंचावन्न असं मतदान झाले. या गटातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या साबिहा बेगम हसन बाजहाव या विजयी झाल्या आहेत. प्रभाग क्रमांक आठ क मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मोहम्मद अलीम उर्फ बब्बू सेठ यांना एक हजार पंचेचाळीस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे विखार अहमद खान यांना दोन हजार पंच्याऐंशी, भारतीय जनता पार्टीचे अशोक गजानन डहाळे यांना दोन हजार नऊशे सव्वीस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सय्यद इक्बाल सय्यद खाजा यांना सहा हजार आठशे तेवीस व नोटाला एकशे अडोतीस असं मतदान झाले. या प्रभागातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सय्यद इक्बाल सय्यद खाजा हे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक आठ ड मध्ये भारतीय जनता पार्टीचे अनिल हिरामन झांबरे यांना तीन हजार दोनशे सत्तेचाळीस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या मोहम्मद इरफान रुबी यांना दोन हजार चारशे एकोणावीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या समीर अहमद यांना पाचशे एकोणचाळीस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सय्यद समी उर्फ माजुलाला यांना सहा हजार चारशे एकतीस, जनसुराज्य शक्तीचे फजल अहमद खान यांना एकशे सत्त्याण्णव आणि नोटाला एकशे चौऱ्याऐंशी असं मतदान झाले. या प्रभागातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सय्यद समी उर्फ माजुलाला हे विजयी झाले आहेत.